कुणबी आरक्षणाच्या प्रमाणपत्रामुळे इंजिनियर झालेल्या कोपरगावच्या पवनला जर्मनीत मिळाले 57 लाख रुपयांचे पॅकेज. आम्ही जिजाऊंच्या लेकी संघटना कोपरगाव व कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने पवनच्या आईवडिलांचा सन्मान करत, पवनचे अभिनंदन करत, पुढील वाटचालीस शुभेच्छा देत मराठा समाजाला आरक्षण का हवंय, तर पवनला जसे कुणबी आरक्षणाच्या प्रमाणपत्रामुळे शिक्षण पूर्ण करता आलं आणि जर्मनीत नोकरीची संधी मिळवत उत्तुंग भरारीचे शिखर गाठता आलं. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले तर अजून देखील मराठा समाजातील मुला मुलींना शैक्षणिकदृष्ट्या मोठा फायदा होईल आणि उच्च शिक्षणासाठी पुढे जाता येईल. यासाठीच आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण द्यावे या मागणीसाठी लढताय, तरी शासनाने मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. कोपरगाव तालुक्यातील खिर्डी गणेश येथील शेतकरी कुटुंबातील पवन भाऊसाहेब रोहम या विद्यार्थ्याने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत असतानाही मात्र कुणबी ओबीसी आरक्षणाचा लाभ झाल्याने त्याने इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले. मग पुढे त्याने शैक्षणिक कर्ज काढून जर्मनीत उच्च शिक्षण घेतले. आज पवन याची जर्मनीतील आर्क इंजिनियर या कंपनीमध्ये 57 लाख रुपये वार्षिक पॅकेजवर निवड करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने कोपरगाव शहरात शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी आम्ही जिजाऊंच्या लेकी महिला संघटना व कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने पवनचे आईवडील भाऊसाहेब रोहम व सौ मंजुषा रोहम यांचा सन्मान करत, पवनचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहे.
आजचा हा कार्यक्रम अतिशय आनंदाचा हा कार्यक्रम आहे, कारण मराठा समाजाचं एक लेकरू एका जिद्दीने, एका ध्येयानं जर पछाडलं तर शिक्षण हे खरोखर जर घेतलं आपण सामंजस्याने, बुद्धिपूर्वक, तर हे वाघिणीचं दूध आहे. संस्कार आणि शिक्षण हे मानवाला जन्मताच असतात. माता जिजाऊंनीसुद्धा तुकाराम महाराजांच्या ग्रंथातून संस्काराचे धडे देऊन शिवबांना घडवले आणि आज आपण बघतो की हिंदवी स्वराज्याचं निर्माण ज्यांनी केलं असे असे शिवाजी महाराज घडले. तर यातूनच आपण बघतो की आज 70 वर्षापासून आमच्या समाजावर हा जाचक असा अन्याय झाला व आमच्या समाजाला आरक्षणापासून दूर ठेवलं. आज पवन भाऊसाहेब रोहम हा जो विद्यार्थी आहे, हा विद्यार्थी OBC आरक्षणातून याने फायदा घेत मोठं डिग्रीचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. पवनचा इतिहास जर आपण बघितला तर पवन हा पहिली ते चौथी हा खिर्डी येथे स्थित असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलेला मुलगा आहे. नंतर पाचवी ते दहावी त्याने येसगावमध्ये शिक्षण घेतलं आणि त्यानंतर त्याने संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजला डिप्लोमा केला आणि नाशिक येथे त्यांनी डिग्री घेऊन अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये वडील शेतकरी आणि आईसुद्धा शेतीकाम करणारी अशा मातापित्यांच्या पोटी जन्म घेतलेल्या ह्या पवनने जर्मनीपर्यंत एकट्याने फक्त अंगाच्या कपड्यावर तिथे जाऊन शालेय शिक्षणासाठी स्वतः पैसा उभा केला. ते करत असताना त्यांनी वेळप्रसंगी जिथे मिळेल तिथे, म्हणजे बेकरीतसुद्धा त्याने काम केलं. आणि आज आपण बघतोय की ही जी आईवडिलांची शेतकरी कुटुंबातली ही जी यशोगाथा आहे, त्याने आज 57 लाख एवढं मोठं पॅकेज या पवनला जर्मनीमध्ये मिळालेलं आहे. म्हणून आज मराठा समाजाला जर आमच्या OBCच्या मुलांना जर अशाच प्रकारे सरकारने जर सरसकट आरक्षण मिळवून दिलं तर आमचे लेकरंसुद्धा ह्या देशामध्ये खूप मोठं नाव करतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमचे मुलं उच्च शिक्षणामध्ये पुढे जातील, हीच मागणी आम्ही. म्हणूनच आज आमचे जरांगे बंधूसुद्धा इतक्या दिवसापासून ते म्हणतात आमच्या मुलांना शिक्षणामध्ये फायदा झाला पाहिजे, शिक्षणामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आमचे जरांगे बंधू लढा देत आहे. आणि त्याचंच एक उदाहरण ज्वलंत आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे की ज्या विद्यार्थ्याला आरक्षणाचा लाभ मिळाला त्याने अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून आज 57 लाख रुपये वार्षिक 57 लाखाचं पॅकेज त्या मुलाला मिळालेलं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी कोपरगावचा सकल मराठा समाज व जिजाऊंच्या लेकी म्हणून माता भगिनी या देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहे आणि सर्वांनी पवनचे माता पिता यांचा या ठिकाणी सत्कार मराठा समाजाने करण्याचं ठरवलेलं आहे. धन्यवाद.
आज आपल्या कोपरगाव तालुक्याचे सुपुत्र पवन भाऊसाहेब रोहम यांची जर्मनी येथे एका आर्क इंजिनिअरिंग नावाच्या कंपनीमध्ये मोठ्या पॅकेजवर नोकरी करता त्या ठिकाणी निवड झाली. निश्चितच कोपरगावकरांकरता ही अभिमानाची गोष्ट आहे. त्याबद्दल त्यांच्या पालकांचा, खिर्डी गणेश येथील भाऊसाहेब पाटील रोहम व त्यांच्या सुविद्य पत्नी यांचा सत्कार सकल मराठा समाजाच्या कोपरगावच्या वतीने आपण या ठिकाणी केला. चिरंजीव पवन हा इंजिनियर झाला, इलेक्ट्रिकल इंजिनियर झाला आणि त्यानंतर त्याला जर्मनी येथे 57 लाख रुपयाच्या वार्षिक पॅकेजची नोकरी त्या ठिकाणी मिळाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्याचे आईवडील यांचं अभिनंदन करतो, पवनचं देखील अभिनंदन करतो. एका शेतकरी कुटुंबात जन्मलेला हा मुलगा हा इथपर्यंत मजल मारली ही निश्चितच सगळ्याच समाजाला आणि विशेषतः मराठा समाजाला देखील भूषणावं आहे. या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की पवनची आर्थिक परिस्थिती ही एक शेतकरी कुटुंबाची, एका शेतकऱ्याची जशी असती तशीच होती, परंतु त्याचा कुणबीचा दाखला असल्यामुळे OBC प्रवर्गाअंतर्गत त्याला फीमध्ये त्या ठिकाणी सवलत मिळाली आणि त्यामुळे आज पवन जर्मनीमध्ये 57 लाख रुपयाचं पॅकेज त्या ठिकाणी घेतो आहे.
याच्यातून एकच संदेश आम्हाला द्यायचा आहे की आमची जी मुलं आहेत, जी शेतकऱ्यांची मुलं आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही, त्यांना आरक्षणाची त्या ठिकाणी अत्यंत गरज आहे. आरक्षण जर आमच्या मराठा समाजाला मिळालं मग ते तुम्ही कशातूनही द्या. आज तरी आमची मागणी आहे की कुणबी जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे की ज्यांचे कुणबीचे दाखले असतील त्यांना त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही काही कोणाच्या अधिकारांवर त्या ठिकाणी अतिक्रमण करायला आलो नाही. आमच्या मुलांना जर याचा फायदा झाला तर आमची मुलं साता समुद्रापार जाऊन त्या ठिकाणी काम करू शकतात. हेच पवनच्या उदाहरणातून आपण सगळे बघतो. माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला पुन्हा एकदा विनंती आहे की आत्तापर्यंत आपण बराच घोळ त्या ठिकाणी घातला आहे. जरांगे पाटलांचा आपल्यावर विश्वास आहे, हे जरांगे पाटील वारंवार बोलून दाखवत आहेत, पण माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे की असे अनेक पवन महाराष्ट्राच्या खेडोपाड्यात आहेत, ज्यांना जर थोडासा जरी त्या ठिकाणी आधार मिळाला तर त्यांच्या पालकांचं डोक्यावरचं ओझं खांद्यावर येतं. आम्हाला त्या ठिकाणी फीमध्ये सवलत मिळाली तर तो त्याचे पालक त्याचं शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण करू शकले आणि तो परदेशात निघून गेला. आम्हाला काय कोणाच्या अधिकारावर त्या ठिकाणी अतिक्रमण करायचं नाही, फक्त आमच्या मुलांच्या शिक्षणाच्या नोकरीच्या सोयीकरता आम्हाला हे करायचं आहे. राजकीयदृष्ट्या राजकीय लढाई करायला आम्ही त्या ठिकाणी सक्षम आहोत, त्याकरता आम्हाला कशाची आवश्यकता नाही. परंतु आमची जी मुलं आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, ग्रामीण भागात राहणाऱ्या आमच्या मराठा बांधवांची मुलं आहेत, त्यांना शिक्षणाकरता नोकरीकरता आरक्षण मिळावं ही आमची मागणी आहे, भावना आहे. आणि जरांगे पाटलांकरता त्याकरता आम्ही त्यांच्या पाठीमागं उभे आहोत. राज्य सरकारने मराठा समाजाचा फार अंत आता पाहू नये. कमिटमेंट केल्याप्रमाणे त्या ठिकाणी आमचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. तुम्ही स्वतः तुमचे लोक 4 वेळा जरांगे पाटलांकडे गेले, तुम्ही जरांगे पाटलांना वेळोवेळी तारखा दिल्या, जरांगे पाटलांनी तुमच्या विनंतीचा मान त्या ठिकाणी ठेवला. कुठलीही हटवादीपणाची भूमिका जरांगे पाटील असेल, मराठा समाज असेल, आम्ही कधी घेतली नाही. आता 24 डिसेंबरची जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी डेडलाईन दिली. आता तुम्ही नवीन परत काही काढू नका, आम्हाला आमचं आरक्षण द्या, एवढीच या निमित्ताने मागणी करतो. आणि आमच्या पवनचा आम्हाला मराठा समाजाला तर अभिमान आहे, कोपरगाव तालुक्याचा नागरिक म्हणून सुद्धा आम्हाला अभिमान आहे की एका आमच्या तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या खेड्यातला मुलगा इतका उच्चपदस्थ त्या ठिकाणी गेला आणि आईवडिलांचं आणि आमच्या कोपरगाव तालुक्याचं नाव त्या ठिकाणी त्यांनी साता समुद्रापार नेलं. त्याबद्दल मी पवनचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्याच्या आईवडिलांचं देखील अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
राहणार खिर्डी गणेश, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
पवन भाऊसाहेब रोम हा माझा मुलगा आहे आणि त्याने पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषद भास्कर वस्ती, खिर्डी गणेश, तालुका कोपरगाव इथे शिक्षण पूर्ण केले आणि पाचवी ते दहावी न्यू इंग्लिश स्कूल येसगाव इथे पूर्ण केले. संजीवनीला डिप्लोमा केला आणि नाशिकला डिग्री केली आणि आता त्याने मास्टर ऑफ सायन्सची डिग्री जर्मनी येथे घेतलेली आहे. की मराठा समाज जे आरक्षणासाठी भांडत आहे, तर त्याची खरोखर आम्हा सगळ्यांना गरज आहे. कारण माझ्या मुलाचं कुणबी सर्टिफिकेट होतं म्हणून डिप्लोमा आणि इंजिनिअरिंगमध्ये आम्हाला कमी फी लागली, म्हणून आम्हाला ते शक्य झालं. कदाचित कुणबी सर्टिफिकेट नसतं तर मी त्याचं इंजिनिअरिंगसुद्धा पूर्ण करू शकत नव्हतो. त्यामुळं त्याचं खूप सहाय्य झालं. आणि आमची अशी सर्व समाजाच्या वतीने विनंती आहे का आम्हा मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावे, त्याचा आम्हाला खूप फायदा होईल आणि अशाच बऱ्याचशी मुलं त्यातून घडतील, हीच आमची इच्छा आहे.
जी पवन यास पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचं खऱ्या अर्थानं कौतुक याच्यासाठी आहे की अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी अतिशय उच्च शिक्षण घेऊन स्वतः काम करून खूप असं घवघवीत यश त्यांनी मिळवलं आहे. त्याबद्दल त्याच्या मातापित्यांचं आणि चिरंजीव पवनचं खरंच खूप खूप मनापासून मनापर्यंत महाअभिनंदन. आणि आज त्यांनी आपल्या मातेची कूस खऱ्या अर्थानं धन्य केली, धन्य ते माता पिता. आणि चिरंजीव पवनला मी एवढंच सांगेल की परदेशामध्ये काम करत असताना तू खूप मोठा हो, तू खूप मोठं यश मिळव, तू खूप पुढे जा, पण हे सगळं करत असताना आपल्या देशाशी, आपल्या मातीशी जी तुझी जुळलेली नाळ आहे ती कधीही तुटू देऊ नकोस. आणि तुझ्या शिक्षणाचा, तुझ्या प्रशिक्षणाचा, तुझ्या अनुभवाचा आपल्या देशातील होतकरू तरुणांसाठी परदेशातून आल्यानंतर त्याचा उपयोग होईल यासाठी तरी तू काही वर्ष आपल्या देशासाठी दिले पाहिजे, एवढीच मी तुला नम्र विनंती करते. आणि तुझी उत्तरोत्तर प्रगती हो आणि या तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम मी सर्व मराठा समाजातर्फे, कोपरगावतर्फे आणि तसेच या देशातर्फे, महाराष्ट्रातर्फे पवन याला खूप त्याच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छाही देते. आणि मला खूप अभिमान वाटतो की मी ज्या भागात राहते इथला हा एक मुलगा इथे उच्च शिक्षण घेऊन जर्मनीमध्ये जाऊन तिथे नोकरी करतो आहे, याचाही मला अभिमान वाटतो आहे. पण दुःख वाटतं आहे एका गोष्टीचं की आम्हाला मराठा समाजासाठी आज एवढं लढावं लागतं आहे आणि त्याला एवढा खडतर प्रवास करून तिथपर्यंत पोचावं लागलं आहे. पण त्याचा एक प्लस पॉईंट होता की त्यांनी कुणबी प्रमाणपत्र असल्यामुळे त्याला ते शिक्षण घेता आलं. मला असं वाटतं की इतर सर्व विद्यार्थी इथले जे आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा इथं पूर्ण देशामध्ये जे आम्ही मराठा समाज आहे त्यांना जर सगळ्यांना जर सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळालं तर सर्वांनाच उच्च शिक्षण घेण्यासाठी त्याचा उपयोग होईल. आणि आमची जी तुलना इतर व्यक्तींसाठी वगैरे प्राण्यांबरोबर वगैरे व्हायची जी आहे, नक्कीच लोकांना कळेल की आम्ही नक्की कुठे आहोत, घोड्याच्या रेसमध्ये आहोत की गाढवाच्या रेसमध्ये आहोत, हे लोकांना कळायला हवं. आणि याच्यातनं नक्कीच आमचे जे युवक आहेत त्यांना जर पुढं जाता येईल, याचा शासनाने, सरकारने आणि केंद्र सरकारने थोडासा विचार करावा आणि आम्हाला आरक्षण द्यावं.
याप्रसंगी ॲडव्होकेट संदीप वरपे, अनिल गायकवाड, विनय भगत, मुकुंद इंगळे, अमित आडाव, लक्ष्मण सताळे, विकास बेंद्रे, अमोल आडाव, दत्ता पुंडे, मयूर आव्हाड, महेश साळुंके, संदीप पुंडे, सौ विमल पुंडे, जिजाऊंच्या लेकी या संघटनेच्या अध्यक्षा शिल्पा पुंडे, पुष्पा जगताप, उमा वाहडणे, रोहिणी पुंडे, प्रतिभा गायकवाड, सुवर्ण दरपेल, कविता दरपेल, साक्षी भगत, साक्षी उगले, बीना भगत, निर्मला भगत, संगीता नरोडे, बेबीताई पुंडे, उर्मिला लोळगे, सुप्रिया निळेकर, अलका आव्हाड, शोभा सानप, संदीप पुंडे, सौरभ पुंडे, नरोडे पाटील, शांताबाई सानप, अलका आव्हाड आदी अनेक समाज बांधव व भगिनी उपस्थित होत्या.